नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत पांढरा रस्सा. आपला तांबडा रस्सा ऑलरेडी अपलोड केलेला आहे मटण, कोल्हापुरी मटण थाळीतला, आणि आज आपण बघणार आहोत पांढरा रस्स्याची रेसिपी.
तर त्याच्यासाठी आपण पावशर मटण घेतले, ते बोन सहित आहे, म्हणजे सॉफ्ट मऊवालं पण आहे, म्हणजे त्याला आपण बोनलेस म्हणू शकतो, तेही आहे. आणि चॉप्स वगैरे सगळं असं घेतलेलं आहे पावशर. तर ह्याला आपण मॅरिनेशन वगैरे आज काही करणार नाही आहे, कारण आपल्याला ते पांढरंच पाहिजे आहे. त्यामुळं हे आपण डायरेक्ट आता कुकरमध्ये शिजायला टाकणार आहोत. आपण हे मटण जे आहे त्याचा जे अर्क काढायचा आहे आपल्याला, तर तो आपण कुकरमध्येच काढून घेणार आहे. तर कुकर ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे आणि हो नाही हो,
आणि आपण ह्याच्यामध्ये हळद घालत नाहीये, मीठ घालत नाहीये. मीठ अशासाठी घालत नाहीये की आपण नारळाचं दूध काढणार आहे आणि कदाचित जर आधीपासूनच जर मीठ घातलं तर ते दूध फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण इथं मीठ घालत नाहीये. आणि हळद पण ह्याच्यासाठी घालत नाहीये की त्याचा आपल्याला पांढरा रस्सा करतोय, तर त्यामुळे हळद घातली तर आपल्या रश्श्याला पिवळा रंग येईल, म्हणून आपण इथे हळद पण घालत नाहीये. आता फक्त गरम पाणी घालून शिजवून घेऊया.
तर आपण फक्त आपण तेल घालायचं आहे. तर एखादा टेबलस्पून आपण तेल घालतोय,
अगदी कमीत कमी प्रमाणात तेल आहे, कारण ह्याला आपल्याला कट वगैरे काहीच नको आहे आणि नंतर आपण तुपाची फोडणी देणार आहे.
काहीच नको. आणि हे स्वच्छ धुवून घेतलेलं मटण घालतोय त्याच्यामध्ये. आणि हे छान असं परतून घ्यायचं 2 ते 3 मिनिट. आणि आपण मटनचा करतोय पण चिकनचा सुद्धा तुम्ही करू शकता, जर मटन मिळत नसेल कुठं, पण मटनचा हां तसं चिकनचा पण काढू शकता.
हां, जसं आपण मटनचा स्टॉक काढला तसा चिकनचा या पद्धतीनं स्टॉक काढून घ्यायचा.
हां,
फक्त मटन शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि चिकन मात्र लगेच शिजतं.
2 मिनटं छान परतून घेतलं, 2-3 मिनटं. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी 4 कप घालतोय, म्हणजे भरपूर आपल्याला पाणी हवं आहे त्यातला स्टॉक काढायसाठी, तर आपण हां गरम घालतोय, त्यामुळे आता 4 कप पाणी परतून
आणि गरम घालतोय पाणी. 4 कप आपण ह्याच्यामध्ये आता गरम पाणी घालतोय मात्र. थोडक्यात काय तर आपल्याला हे सगळा जो काही मटणचा स्टॉक हवा आहे आपल्याला. आणि हे जे काही मटण आहे, आता आपण ह्यातलं मटण तर काही आपण पांढऱ्या रश्श्यामध्ये वापरणार नाहीये, तर हे जे काही मटण आहे ते शिजल्यानंतर तुम्ही त्याचं सुकं करू शकता किंवा रस्सा करू शकता.
आता झाकण लावते मी. आणि आपण नेहमीप्रमाणे 2 शिट्ट्या करून घेऊ मीडियम गॅसवरती, आणि एक 2 ते 3 मिनटं आपण बारीक गॅसवरती शिजवून घेऊया. आपल्या कुकरच्या 3-4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण बारीक गॅसवरती परत 2-3 मिनटं शिजवलेलं आहे चांगलं, कारण ह्याचा आपल्याला पूर्ण अर्क काढून घ्यायचा आहे, त्यामुळे मटण आपण एकदम छान शिजवून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपला कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण जे लागणार आहे नारळाचं दूध ते आपण करून घेऊया. 2 कप आपण ओला नारळ घेतलेला आहे, खवणून घेतलेला आहे तो आपण. तुम्हाला जर खवणायचं नसेल तर तुम्ही तुकडे करून घेतला तरी चालेल.
7 ते 8 काजू, 5 बदाम, 1 दालचिनीचा तुकडा, 1 हिरवा वेलदोडा, 3 लवंग, 5 मिरी, 2 इंच आलं, 7 लसूण पाकळ्या, 1 चमचा खसखस, 1 चमचा तीळ आणि 2 कप पाणी.
आपण हे थंडच पाणी घालतोय. आणि आता आपण हे झाकण लावून मिक्सरला बारीक करून घेऊया.
आपण 2 कप पाणी घातलं होतं त्याच्यामध्ये.
हो हो, ह्याच्यामध्ये
आणि नारळ घेताना नेहमी फ्रेश घ्यायचा, म्हणजे त्याचं दूध चांगल्या पद्धतीनं पडतं. कारण फ्रीझरमध्ये जर नारळ ठेवलेला असेल तर तो ऑलरेडी ड्राय झालेला असतो, म्हणजे त्यातलं सगळं मॉइश्चर गेलेलं असतं. तर त्यामुळे फ्रेश कोकोनट घ्यायचा किंवा मार्केटमध्ये तयार नारळाचं दूध मिळतं तर ते आपण 2 कप घेतलं तरी चालेल तुम्ही.
हे सगळं एकदा काढून घ्यायचं आणि परत एकदा हा जो उरलेला चोथा आहे नारळाचा तो परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि अजून अर्धा कप पाणी घालायचं आणि परत एकदा छान फिरवून घ्यायचं आणि नंतर एकदा दूध काढायचं. म्हणजे मग सगळा हो पाणी होतं ह्याच्यामध्ये.
म्हणजे थोडक्यात आपण 2.5 कप पाणी नारळाचं दूध तयार होणार आहे आपलं.
हो, आणि सगळं ह्याचा निघू अर्क सगळा निघतो ना मग त्याचा दोनदा आपण केल्यामुळं.
खरं तर ह्या चौथ्यामध्ये काही राहत नाही, पण अगदीच जर आपल्याला टाकून द्यायचा नसेल तर आपण ह्याची खरं तर चटणी करू शकतो नारळाची.
छान असं निघालंय. तर आता अजून एकदा आपण मिक्सरच्या भांड्यात ते सगळं घालूया.
आणि अर्धा कप पाणी घालून पुन्हा फिरवून घेऊया.
आपण मिक्सरला बारीक करून घेतलं आणि सगळं असं स्पॅच्युल्यानी छान दाबून दाबून ते काढून घ्यायचं. पण सगळं असं हे दूध खूप छान दूध निघाले अगदी.
आहा, मस्त दाटसर निघाले अगदी. फ्रेश नारळ घेतला की नाही की खरंच छान अगदी दूध निघतंय, म्हणजे एकदम फ्रेश.
हो, छान निघालेलं आहे. आपला कुकरही थंड झालाय. एकदा चेक करून घ्यायचं मटण त्यातलं चांगलं शिजलंय का. अगदी हां, अगदी एकदम छान सॉफ्ट शिजलेलं आहे.
व्यवस्थित शिजलंय, छानच.
म्हणजे आपल्याला हे पूर्ण असं शिजायलाच हवं आहे. आता ते काढता काढता थोडंसं पडलं ह्याच्यामध्ये पण चालू शकतंय, त्याला नाही आहे.
त्याला काय करू शकत नाही,
अगदी छान एकदम लगेच निघतंय ते. तर असं हे ह्याचा आता जो अर्क आहे तो आपण सगळा ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
घाल ह्याच्यात सगळं. तर मटण आपलं मस्त शिजलेलं आहे अगदी छान. पण आपण ह्याच्यामध्ये मटणाचे पीस घालणार नाहीये. तर आता हे जे काही स्टॉक आहे थोडक्यात आपण मटणचा तो त्याच्यामध्ये घालूया. तुम्ही गाळून घातलात तरी चालेल किंवा असा घातला तरी चालेल, कारण त्यातले थोडेसे फ्लेक्स जे आहेत ते लागले तर जास्त छान लागतं.
हां, घातला तरी चालू शकतो.
तर आता हा मी सगळा स्टॉक येतो त्याच्यात घालते.
आणि हे जे शिल्लक राहिलेलं मटण आहे त्याचं सुकं करा नाही तर रस्सा करा.
आणि एरवी जेव्हा आपण पांढरा रस्सा करतो तेव्हा सुकं किंवा रस्सा हे केलेलंच असतं, म्हणजे फक्त आपण पांढरा रस्सा कधी नाही करत आहे. तर त्याच्यामध्ये हे तुम्ही घातलं तरी चालू शकतं. आता ह्या स्टेजला मी सगळं हलवून घेतलं. आता गॅस चालू करते
आणि गाळून न घेतल्यामुळे तुम्ही बघू शकत असाल की थोडे थोडेसे मटणचे जे काही कण आहेत ते त्याच्यामध्ये आलेले आहेत, पण त्याच्यामुळे खूप टेस्टी लागतं ते.
आणि हे सतत असं हलवत ह्याला आपण उकळी आणूया थोडी. त्याला छान अशी आता एक उकळी आली, म्हणजे अगदी आपण खळखळ उकळायला नाहीये, ते अगदी सगळीकडे त्याला छान असा फेस आलाय, कारण हलवत हलवत आपण करतोय, कारण खूप त्याला खळखळ उकळी आणायची नाही, फुटत नाहीये तरीसुद्धा कधी कधी फुटू शकतो.
आणि आपण मीठ पण अजून घातलेलं नाहीये म्हणून तर.
आणि मीठही घातलेलं नाहीये, हां, त्यामुळे अगदी असं आपल्याला दिसत असेल.
मग आता ह्याला आपण फोडणी करून घेऊया.
हां, फोडणी करून घेऊया.
त्याला एक छान उकळी आली आहे तोपर्यंत आपण ह्याला फोडणी करून घेऊया. तर आता आपण फोडणी करून घेतोय. कढलं ठेवलंय, कढलं तापलंय पण, त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून सपाट तूप घालूया. त्याच्यामध्ये
आणि हां, लगेच खूप तापून द्यायचं नाहीये, आणि लगेच त्याच्यामध्ये घालून
2 तेजपत्ता घालूया, 2 हिरवे वेलदोडे, 2 लवंग आणि 5 मिरी घालूया. आणि 2 लाल मिरच्या आहेत त्या घालायच्यात, फक्त त्या तोडून न घालता अशाच्या अशा घालूया, कारण तोडल्या की नाही की ह्याचा रंग बदलतो. तर त्यामुळे फोडणीत आता ह्या 2 अख्ख्या मिरच्या अशाच घालूया. आणि ह्या तिखटाच्या घालू शकता किंवा बेडगी घालू शकता. जर तुम्हाला थोडासा रस्सा तिखट हवा असेल तर तुम्ही गुंटूर किंवा संकेश्वरी घातली तरी चालेल, किंवा नुसतं जर आपल्याला मिरचीची टेस्ट हवी असेल तर आपण बेडगी वापरूया. आज आपण इथे 2 बेडगी घातलेले आहेत.
बेडगे. आणि तूप आपण जास्त तापवलेलं नाहीये, कमी आहे, कारण त्याचा वास नाही तर खूप वेळा येतो तूप जास्त जर पुढं गेलं तर. त्यामुळे आपण बारीक गॅसवरती हे छान करून घेतोय.
आणि आता गॅस बंद करूया आपण आणि फोडणी घालून घेऊया. फोडणी बसली आहे त्याला अगदी. आणि एकदा फोडणी घातली की मग त्या मिरच्या काढून टाकल्या तरी चालेल, कारण मिरच्या जर त्याच्यात राहिल्या तर त्या मिरच्यांचा रंग त्याच्यात उतरत जातो. त्यामुळे एक उकळी आली की मिरच्या काढून टाकल्या तरी चालतील.
आणि आता आपण गॅस बंद करूया आणि मीठ घालून घेऊ त्याच्यामध्ये.
एक मिनिट नाही, आता आपण सगळं लसूण आलं हे त्याच्यामध्ये ऑलरेडी वाटताना घातलंय, पण थोडासा त्याच्यामध्ये आत्ता ह्या स्टेजला एक पाव चमचा लसूणची पेस्ट आणि कच्चीच घालतोय आणि पाव चमचा आल्याची पेस्ट अशी घालायची.
आपण ते कच्चीच घालतोय. हां,
त्याच्यामुळे काय होतं, तो रस्सा पिताना एकदम टेस्टी लागतो, एक वेगळी टेस्ट लागते आलं आणि लसणाची त्याच्यामध्ये. आणि आता गॅस बंद करून आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे,
गॅस बंद करते मी आता. आणि मीठ घालून आपण, आणि जेव्हा आपण सर्विंग करतो तेव्हा सुद्धा जे गरम करायचं असतं तेव्हा सुद्धा बारीक गॅसवरती सतत हलवत गरम करायचा, म्हणजे तो फुटत नाही.
म्हणजे उकळी येऊ द्यायची नाही त्याला, म्हणजे फुटत नाही.
हां, फुटत नाहीये.
आता त्याच्यामध्ये आपण 1.5 चमचा मीठ घालूया.
तर सगळं ह्याच्यामध्ये घालून साहित्य झालेलं आहे. अगदी परफेक्ट थिकनेससुद्धा त्याचा आलेला आहे. खूप घट्ट नाही आहे किंवा खूप पातळही नाही आहे.
तर आज आता मस्त असा आपला पांढरा रस्सा सर्विंगसाठी तयार आहे. आणि कोल्हापुरी थाळीमधले आपल्या सुकं आहे, तांबडा रस्सा, या सगळ्या आपण व्हिडिओ जे काही आहेत ते अपलोड केलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, ते तुम्ही नक्की बघा आणि कोल्हापुरी थाळी नक्की करा. त्याच्यामध्ये तांबडा पांढरा रस्सा आज आपण रेसिपी जी बघितली तो करून बघा. आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा की तुमचा पांढरा रस्सा कसा झाला आणि ही तुम्हाला रेसिपी आवडली का. आणि आमची जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.